नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना लाभार्थ्याच्या अर्थसहाय्यामध्ये वाढ करण्याबाबतचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये या शासन निर्णयाची सविस्तर माहिती पाहू. तत्पूर्वी आपल्या सर्वांचं हक्काचं चॅनल Divyang TV Marathi subscribe करा, नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्याच्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, दिनांक 5 जुलै 2023. वाचा. 1. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय दिनांक 20/8/2019. 2. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय दिनांक 3/5/2021. प्रस्तावना. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत होता. तसेच सन 2023-24च्या अर्थसंकल्प सादर करताना संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र लाभार्थ्याच्या अर्थसहाय्यात रुपये 1000वरून 1500 इतकी वाढ करण्यात येत आहे, अशी घोषणा अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 28 जून 2023 रोजीच्या मंत्रिमंडळातील बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील सर्व लाभार्थ्यांना देण्यात येत असलेल्या रुपये 1000 इतक्या मासिक अर्थसहाय्यात रुपये 500 इतकी वाढ करून अर्थसहाय्याची रक्कम दरमहा रुपये 1500 करण्यास याद्वारे शासन मान्यता देत आहे. त्यानुसार एक अपत्य किंवा दोन अपत्य असलेल्या विधवा लाभार्थ्यांना देखील अर्थसहाय्याची रक्कम दरमहा रुपये 1500 इतकी राहील. 2. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्यामध्ये वितरण सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात यावा. 3. सदर अर्थसहाय्यात वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना लागू होईल. 4. संदर्भाधीन शासन निर्णयात हयात प्रमाणपत्राच्या तरतुदीमधील बदल करण्यात येत असून लाभार्थ्यांनी त्याच आर्थिक वर्षात हयात प्रमाणपत्र सादर केल्यास लाभार्थ्याचे बंद केलेले अर्थसहाय्याचे वाटप पूर्ववत करण्यात यावे. आर्थिक वर्षात हयात प्रमाणपत्र सादर केल्यास लाभार्थ्याचे बंद केलेले अर्थसहाय्याचे वाटप पूर्ववत करण्यात यावे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्याच्या मुलाला नोकरी मिळाल्यानंतर शासकीय, निमशासकीय, खाजगी मुलांचे व कुटुंबाचे उत्पन्न विचारात घेऊन लाभार्थ्याची पात्रता ठरवण्यात यावी. याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद दिनांक 20 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयातील लाभार्थ्याच्या मुलाची 25 वर्षे वयाबाबतची अट रद्द करण्यात येत आहे. 5. उपरोक्त योजनांमधील सुधारणेपूर्वीच्या व सुधारणेनंतरच्या अर्थसहाय्याचा तपशील या शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्रात नमूद करण्यात केला आहे. 6. सदर अंमलबजावणी शासन निर्णयाच्या दिनांकापासून करण्यात यावी. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संकेतांक क्रमांकासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रशांत पोवार, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. या पत्रकामध्ये निधीचे विवरणपत्र दिले आहे. राज्य शासनाचा हिस्सा, केंद्राचा हिस्सा असे हे विवरण आहे आणि ह्या 6 योजनेचे नावं व त्यांचं विवरणपत्र यामध्ये दिलेलं आहे. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Stay tune on Divyang TV Marathi. Bye bye.